नमस्कार मित्रांनो, मी Yuvraj Bhittam. आज आपण आलेलो आहे राधानगरी तालुक्यातील गवशी भित्तमवाडी दरम्यानच्या धामणी नदीवरील बंधाऱ्यावर. या बंधाऱ्याला सध्या समांतर मातीचा बंधारा घालून येथील शेतकरी पाणीसाठा करत आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून धामणी प्रकल्प रखडल्याने अ, या परिसरातील शेतकऱ्यांना जागोजागी मातीचे बंधारे घालून पाणीसाठा करावा लागत आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घेणार आहोत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून.
आजा पंजा सगळं गेलं, आम्ही बी तिकडेच गेलो, पण आजपर्यंत शासनाचा हे सरकारनं कुणीची दाद घेतलीच नाही. तर आता इथनं पुढं तरी एकतर्फी सरकार झालेलं आहे. आमदार म- आमदारापासून मुख्यमंत्र्यापर्यंत भाजपचं सरकार आहे, तर हिने दाद घ्यावी. आणि हे आता आमच्या आज्या पंजापासून आता तरी इथनं पुढच्या पिढीचा प्रश्न सुटावा आणि घळभरणी करून हे कर आता करून चा- सुरुवात करून एक दीड टीमचं तरी पाणी पुढच्या काळात आम्हाला आलं पाहिजे, अशी आमची नम्र विनंती आहे या शासनाला.
केली सुरुवात चालू आहे. बरोबर. तरी मातीचा बंधारा घालून ही जनता अगदी वेठीस आली, तरी पण चालू वर्षी आता मुख्यमंत्र्यांच्या हस्ते घळभरणी झाली, तरी महायुतीचं सरकार आलं तर त्यांनी पूर्णपणे दखल घेऊन कमीत कमी दीड टी एम सी तरी पाणी तुंबावं, या भागाचं कल्याण व्हावं, भागाला वरदानदायी ठरणारा धामणी प्रकल्प पूर्णत्वास जावावा, एवढी सगळ्या भागाकडून विनंती आहे. आणि ह्याची शासन दरबारी त- ताबडतोब अ, जे अ, दखल घ्यावी आणि यासाठी पुन्हा आमच्या अशी वेळ धर बंधारा घालायची येऊ नये आणि यावर्षी पाणी घळभरणी होऊन पाणी पुढच्या वर्षी आम्हाला यावं एवढी आमची अपेक्षा आहे. आणि
धामणी धरणाचे अ, मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या हस्ते घळभरणीचा कार्यक्रम झालेला आहे. तरी अ, ह्या भागातील पाण्याचा प्रश्न सोड लवकरात लवकर सोडवावा अशी सर्व धामणी खोरीतील लोकांची अपेक्षा आहे.
गेले आता अठ्ठावीस वर्षाचे आमचे म- मातीचं बंधारा घालायचा आणि पाण्याने फुटून जातो. मुख्यमंत्र्यांनी आता म- मागच्या घळभरणी केलेली आहे आणि तरी पण आता महायुतीच्या सरकारने काहीतरी याची दखल घेऊन हे मातीचं बंधारे बंद होऊन आणि आज आमची अठ्ठावीस वर्षे झाडझडती ही बंद व्हावी ही आमची विनंती आहे शासनाला.
गळभरणीचं उद्घाटन.